माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांना हजारोंच्या उपस्थितीत अखेरचा निरोप. परंडा शहरातील मुख्य रस्त्याने माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांची अंत्ययात्रा काढण्यात आली. अंत्ययात्रेवेळी ठिकठिकाणी त्यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. त्यांना अखेरचा निरोप देण्यासाठी हजारोंच्या संख्येने जनसमुदाय लोटला होता. भूम परंडा वाशीचे माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांच्यावर त्यांच्या परंडा तालुक्यातील भोत्रा येथील शेतात दुपारी 3 वाजेच्या सुमारास अंत्यसंस्कार करण्यात आले. हजारोंच्या जनसमुदायाने त्यांना अखेरचा निरोप दिलाय. त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव रणजित पाटील यांनी त्यांना मुखाग्नी दिला. अखेरचा निरोप देण्यासाठी विविध पक्ष, संघटना व विविध जाती धर्मातील त्यांचे चाहते हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. अंत्यसंस्कारासाठी खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार कैलास पाटील, भाजपचे माजी आमदार सुजितसिंग ठाकूर, बार्शीचे आमदार राजाभाऊ राऊत, आमदार विक्रम काळे, माजी आमदार राहुल मोटे, आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे बंधू शिवाजीराव सावंत, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष धनंजय सावंत, माजी आमदार दिलीप सोपळ, औसा माजी आमदार दिनकर माने, माजी खासदार रवींद्र गायकवाड व धाराशिव जिल्ह्यातील विविध पक्षाचे राजकीय पदाधिकारी व कार्यकर्ते यांची उपस्थिती होती.